स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 22 एप्रिलला आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याला बाईकवरून सोडतो अशी विनंती करत असतो, पण काव्या काही ऐकत नाही. ती मैत्रिणीकडे जायचंय म्हणून कारण देऊन जाते. तर इकडे मात्र जीवा नंदिनीची समजूत कशी काढायची याचा विचार करतो. नंदिनी आल्यावर तो पुन्हा दारू पिणार नाही हे सांगतो. मी रात्री दारूच्या नशेत काही बोललो नाही ना तुला, असं तो नंदिनीला विचारतो. यावर नंदिनी म्हणते की असं काय घडलंय ज्याची तुम्हाला सांगायची भीती वाटते? तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं तर मग का केलं? मला सगळ्याचा मनस्ताप होतोय, असं भावूक होत नंदिनी जीवासमोर व्यक्त होते. या सगळ्यावर जीवा तिची माफी मागतो, पण नंदिनी त्याला माफ न करता निघून जाते. तर इकडे कॉलेजमध्ये काव्याच्या मैत्रिणी तिला लग्न झालंय त्यामुळे चिडवत असतात. काव्या त्यांच्यावर रागावून त्यांना जायला सांगते आणि ती अनिशाला फोन करून डिव्होर्स लॉयरचा नंबर घेते. तर इकडे मानिनी किचनमध्ये काम करत असताना जीवा तिथे येतो. काय हवं आहे तुला जीवा, असं मानिनी त्याला विचारते. तर यावर जीवा मानिनीला विचारतो की आई, तुझ्यामध्ये आणि बाबांचं भांडण झाल्यावर काय करता तुम्ही? तर यावर मानिनी म्हणते की तुझ्यात आणि नंदिनीमध्ये काही झालंय का? ती जीवाला सॉरी म्हणायला सांगते आणि नंदिनीला काहीतरी सरप्राईज दे असं म्हणते. तर इकडे पार्थ आणि रम्या येतात. रम्या मुद्दाम नंदिनीला पाहून म्हणते की पार्थ, thank you, तू मला बाईकवरून सोडल्याबद्दल आणि घरी घेऊन आल्याबद्दलही. रम्याचं हे बोलणं ऐकून नंदिनीला शॉक बसतो. तर इकडे मानिनी बाबांना सांगते की जीवा आणि नंदिनीमध्ये आता भांडणं होत आहेत आणि त्यासाठी जीवा सॉरी कसं म्हणावं हे मला विचारायला आला होता. हे सगळं ऐकून आई बाबा दोघेही खुश होतात. तर नंदिनी किचनमध्ये काम करत असताना रम्या तिथे येते. नंदिनी काव्याची वाट बघत असते, तर तितक्यात तिथे काव्या येते. या दोघीही खोलीत जातात. आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी काव्याला ओरडते की पार्थ नवरा आहे तुझा आणि कुणालाही हक्क कसा गाजवू देतेस? यानंतर दररोज बाहेर झोपणारा पार्थ आज काव्या त्याला स्वतःहून खोलीतच झोपायला सांगते. काव्याचं हे बोलणं ऐकून पार्थला देखील आनंद होतो. तर इकडे जीवाने नंदिनीची माफी मागण्यासाठी खोली सजवलेली असते. त्यामुळे आता नंदिनी जीवाला माफ करेल का हे मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला कळेलच. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.